तयार आहे इथे चटपटीत असा आंबट गोड मस्त चमचमीत असा गुळांबा. एक नंबर झालाय आणि अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता या जबरदस्त अशा आंबट गोड चवीच्या गुळांबा रेसिपीला सुरुवात करूया. आणि एकदम सोप्या पद्धतीने आज आपण हा गुळांबा बघितलेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट तयार होणारी ही गुळांबा रेसिपी आज आपण बघतोय. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्यासाठी बघा मी इथे 2 तोतापुरी आंबे घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याचा देठ काढून टाकलाय आणि त्यानंतर आपल्याला जे पोटॅटोचं पील काढण्यासाठीचं जे आपण वापरतो त्याने आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळी साल काढून झाल्यानंतर आपल्याला हे आंबे किसून घ्यायचे. आता किसत असताना आपल्याला किसणीची जाड बाजू वापरायची. अशा पद्धतीने बघा किसणीने जी जाड बाजू आहे त्या बाजूने आपल्याला हा आंबा किसून घ्यायचा आहे. या जर तुम्ही बारीक साईडने किसून घेतलं तर तो अगदी खूपच बारीक होऊन जातो आणि शिजल्यानंतर अगदी त्याचा पूर्ण चुरा होऊन जातो. त्यामुळे किसत असताना थोडीशी जी जाड बाजू असते किसणीची त्या बाजूने हा आंबा आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता मी इथे बघा एक आंबा किसून झाल्यानंतर दुसराही आंबा छान किसून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपला एक वाटी फुल भरून असा किस आंब्याचा तयार झालेला आहे. आता त्यानंतर कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता त्या तुपावर आपल्याला ही जी कैरी आहे, ही जी किसून घेतलेली कैरी आहे ती साधारण 5 ते 7 मिनिटं छान परतून घ्यायची. अगदी मंद आचेवर तुम्ही या आंब्याला या तुपासोबत छान परतून घ्या. सुगंध एक नंबर येतो आणि एकदम छान हा गुळांबा आपला तयार होतो. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला साधारणपणे 5 ते 7 मिनिटं ही कैरी या तुपावर छान परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे आहेत. अगदी कमी साहित्य लागतं या गुळांब्यासाठी, पण एक नंबर लागतो चवीला. आणि कैरीच्या सीझनमध्ये, या आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही हा गुळांबा नक्की करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण हा गुळांबा इथे बनवलेला आहे. आता इथे एक वाटी फुल वाटी भरून आपल्याला किसलेली कैरी आपली तयार झाली होती. साधारणपणे एक वाटी किसलेल्या कैरीसाठी मी इथे 1.5 वाटी गूळ वापरलेला आहे. आता हा सेंद्रिय गूळ आहे. छान या तुम्ही कोणती कैरी वापरताय, किती आंबट आहे त्यावरून तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी इथे तोतापुरी कैरी वापरली आहे, ती खूप जास्त आंबट नसते म्हणून साधारण एक वाटीला मी इथे 1.5 वाटी गूळ वापरलेला आहे. तर कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही एक वाटी किसासाठी जर 2 वाटी गूळ वापरलात तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने गूळ आपला पूर्णपणे विरघळलेला आहे, पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता या गुळामध्ये आपल्याला ही कैरी शिजवून घ्यायची आहे. आता या कैरीला आपल्याला शिजवून घेण्यासाठी साधारण 8 ते 10 मिनिटांचा वेळ लागतो आणि पूर्णपणे ही छान अशी कैरी या गुळामध्ये शिजली जाते आणि एक नंबर असा हा गुळांबा तयार होतो. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आता हा गुळांबा आपला घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. साधारण अजून 2 ते 3 मिनिटं आपण याला छान शिजवून घेऊ आणि त्यानंतर आपला गुळांबा ऑलमोस्ट तयार होईल. त्याआधी बघा याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि मी इथे अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि इथे बघा परफेक्ट असा आपला हा गुळांबा खाण्यासाठी तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते आता आणि तुम्ही बघू शकता किती छान आणि टेम्पटिंग हा गुळांबा तयार झालेला आहे. आंबट गोड चवीचा एक नंबर लागतो चवीला आणि अगदी करायलाही सोपा आहे. तर तुम्ही या कैरीच्या या आंब्याच्या सीझनमध्ये नक्की हा गुळांबा ट्राय करून बघा. तुम्हाला ही गुळांब्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree recipe चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या आपल्या चटपटीत अशी गुळांबा रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत छान छान व्हिडिओ बघत राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करत राहा, छान छान खात राहा. Thank you.